पोलीस निरीक्षक हरिभाऊ खाडेला शोधण्यासाठी पाच पथके रवाना. एसीबीचे तीन आणि स्थानिक गुन्हे शाखेचे दोन पथके. बीड वार्ताहर. जिजाऊ मल्टीस्टेट प्रकरणात आरोपी करण्याचा धाक दाखवून एक कोटीची मागणी केलेल्या आर्थिक गुन्हे शाखेचा पोलीस निरीक्षक हरिभाऊ खाडे यांच्या विरुद्ध बीड शहर पोलिसांत गुन्हा दाखल करण्यात आला. तसेच त्यांच्या घराची झडती दरम्यान करोडो रुपयांची रोकड, सोने व चांदीचे मोठे घबाड मिळाल्यानंतर पोलीस निरीक्षक हरिभाऊ खाडे अद्यापपर्यंत एसीबीला मिळालेला नाही. त्यांच्या शोधार्थ पाच पथके कार्यान्वित आहेत. तसेच एसीबीचे तीन आणि स्थानिक गुन्हे शाखेचे दोन पथके असे पाच पथके वेगवेगळ्या दिशेने व परराज्यात असल्याची माहिती आहे. तसेच लवकरच पोलीस निरीक्षक हरिभाऊ खाडे यांना अटक करण्यात येईल, अशी माहिती एसीबी सूत्रांनी दिली आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की, जिजाऊ मल्टीस्टेट प्रकरणात एक कोटीची मागणी आर्थिक गुन्हे शाखेच्या पोलीस निरीक्षक हरिभाऊ खाडेंनी केल्यानंतर तीस लाखात यांची तडजोड झाली आणि पहिला हप्ता पाच लाख रुपये स्वीकारताना खाजगी इसम कुणाल जैन याला एसीबीने रंगेहात पकडले. ही घटना उघडकीस आल्यानंतर बीड पोलीस दलात खळबळ माजली होती. पोलीस निरीक्षक हरिभाऊ खाडे यांच्या किरायच्या घरात एक कोटी आणि सोने चांदी तसेच सहा प्रॉपर्टीचे पेपर मिळाल्यानंतर हे प्रकरण आणखी गुंतागुंतीचे झाले आहे. तसेच खाडे आणि जमादार जाधवर हे दोघेही अद्याप फरारच.